तुला विचार पडला.
बायको घरात ओरडती, मी बाहेर आपला थांबलेलो.
हा
बायको ओरडायला लागली की मी घरात पळत गेलो.
हा
गेल्या गेल्या बायकोला मला काय झाले?
काय झाले?
माझी बायको म्हणली लय पोटात दुखायले, डॉक्टर बोलवून आणा.
बर.
मी पण आपलं गडबडीनं काय केलं, बिगर चपलीचा दवाखान्याकडे पळायला लागलो.
हा चप्पल नव्हती काय पायात?
आता गडबडीनं चप्पल कशाला घालतोय रे?
बरोबर आहे, बरोबर, ध्यानात राहत नसते.
हा, ध्यानात राहिलं नाही, आपलं पळायला लागलो.
हा हा मी वय.
तेवढ्यात तू समोर दिसला. हा, समोर दिसला आणि तू विचारला, अरे कुठं पळतोय?
हा हा कुठे पळ तू? मी विचारलं काय?
हा, मग तू विचारलं कुठं पळायला लागला या?
बर. हा बर.
मग मी तुला सा- सांगायला लागलो माझ्या बायको
थांब, मला खाली मला खाली ठेवू दे जरा, थांब.
काय रे?
नाही नाही, मी काय तर बोललो असेल ना तुला.
हा, मग तू मला सांगितलं, मला मला का पळतोय बाबा?
हा मी सांगितलं का बोलतोय सुशांत?
मग मी म्हणलं लगा माझ्या बायकोच्या पोटात दुखायले, मी डॉक्टरला बोलवायला चाललोय.
बर.
तेवढ्यात मला घरनं फोन आला, बायको डिलिव्हरी झाली.
घरनं फोन आला, डिलिव्हरी झाली
अरे कशामुळे विचारतो का नाही?
आणि तू डॉक्टर आणायला गेल्यामुळं.
ऐके, कशामुळे?
हा कशामुळे रे?
तुझं तोंड बघितल्यामुळे.
कसू का मी डॉक्टर आहे रे नालाय का?
एवढं तोंड खचलं की आहे तुझं लगा.
तसंच झालं सुशा.
काय झालं?
तुला काय सांगायचं, या पाहुण्याचा पांढरे पाहुण्याचा कार्यक्रम म्हणून लवकर निघालो.
काय झालं? बर, लवकर घराकडं निघाला.
चार वाजता घरनं निघालो.
हा,
चार वाजता घरनं निघालो, गाडीत बसलो.
चार वाजता घरनं निघाला, गाडीमध्ये बसला,
असा गाडीला स्टार्टर मारणार,
असा गाडीला टाटर मारणार,
समोर पाचशेची नोट दिसली.
आयला गावला असतेल, गावला असतेल.
पाचशे रुपये घेतलं.
पाचशे घेतलं, हा
आईला म्हणलं दिवस चांगला आहे. घेतलं पाचशे रुपये टाकलं खिशात.
घेतलं, पाचशे रुपये टाकलं खिशात,
गाडीला स्टार्टर मारला, वैरागला आलो.
वैराग मध्ये आला.
लय जरा नरड दुखायला म्हणून दवाखान्यात गेलो.
हा
आणि असा दवाखान्यात बाहेर येतो तोवर दोन हजाराची नोट.
बर, आईला गावला असतील, गावला असतील.
हा दोन हजाराची नोट.
हा हा,
तिथनं दोन हजाराची नोट घेतली.
तिथनं दोन हजाराची नोट घेतली, मालवंडीत आला.
इथं मालवंडीत आलो. मालवंडीत आल्या आल्या तुझं तोंड नजर पडलं,
मालवंडीत आल्या आल्या माझं तोंड तुला दिसलं,
माझं तीन हजार पडलं.
तीन हजार पडलं. एवढं माझं तोंड खराब आहे होय रे.
मग माझं तोंड तसला वरे आलाय का?
आईला जाऊ दे बाबा, मित्र मित्राला भेटे मनाचा संशय पिटे.
लय दिवसापर्यंत तसं झालंय.
हा, माझं एकदम व्यवस्थित आहे.
तुझं कसं काय चाललंय मित्रा?
कुठं?
लय दिवस गाठ भेट नव्हती.
अरे बाबा, मी काय पहिल्यासारखं राहिलोय का?
हा
पहिल्यासारखं राहिलो नाही, मुंबईला असतो. मुंबईला
आता पहिला बाटल्या गोळा करायचा ते
बंद केला सगळा व्यवसाय, धंदा बंद करून टाकला.
बंद केला काय?
हो, मुंबईला होतो, मुंबईला मुंबईला लागा भंगारचा धंदा केला आणि भरपूर पैसे कमवला.
बर बर बर. मुंबईला काय केलं रे? मला वाटलं काय तर मोठं बा बिल्डिंग, लय पैसे कमवलं काय
खरंच लय पैसे कमवला आणि मुंबईमध्ये असा पैसा कमवला की हा भंगारावर पैसा गोळा केला.
भांगार गोळा करून. तुला गावाकडे भांगार भेटलं नसतं काय?
अरे तिकडं लागा मोठे मोठे म्हणजे कंपनी आहे तिथला भंगार गोळा करत असतोय मी.
आमच्या सासूबाई बसलेल्या जास्ती बोला येईना आता, तोंडच बंद झाले.
हा, असं आहे काय? बरं असू दे बाबा, भंगारचा धंदा केला, पैसे भरपूर कमवलं.
बर भरपूर कमवलं.
आता म्हणलं पैसे ठेवून करायचं का?
करायचं काय?
मुंबईमध्ये जमीन विकत घेतली.
काय काय
मुंबईमध्ये
मुंबईमध्ये जमीन विकत घेतली. काय झालं रे?
हॅलो काय हे ही धुळा असतोय का काय? आगा नका घ्या नका.
इकडे थांबू का? इकडे थांबू का?
बर मुका काय दे तुझे एकच देणार पण.
हा वा वा.
हा मुका थांब रे बायकोचा फोन आहे का?
आता शेषा आता मीच आहे काय?
काय एक एक का?
हा ए नालाय का?
बर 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 हा बोल आता.
ही कुणाचा फोन होता रे?
बायकोचा.
या कुणाच्या बायकोचा नेमका?
तुझ्या बायकोचा.
माझ्या बायकोचा. तुला फोन येतोय काय?
मग अरे तुझा मोबाईल माझ्याकडे चुकून आला होता.
ए कसं का तोंडायचं तुझा मोबाईल पिठी मी तिकडं.
तुझ्याच बायकोचा फोन, तुझा मोबाईल.
बर, उद्याच्या कचाट्यात गावल्यावर सांगतो तुला.
बर काय झालं माहितीये का?
हा काय झालं रे?
मुंबईमध्ये जमीन घेतली.
बर,
आता करायचं काय म्हणलं, मुंबई मुंबईमध्ये आता पाण्याची टंचाई.
गावाकडला का जागा हुडकून राहणारा माणूस तिकडे मोबाईलला जमीन घेतली रे.
अरे बाबा काय भंगारचा धंदा करून पैसे कमवलेले, मग आता मुंबईमध्ये जमीन घेतली.
बर बर बर, मुंबईमध्ये जमीन घेतली.
पण तुला तर माहित आहे मुंबईमध्ये पाण्याची लय टंचाई आहे.
बरोबर आहे, समुद्र कड्या कडला असल्यामुळे खरट पाणी लय येतंय. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा आणि त्यानं शेती पिकत नाही. मी पण आकली ना हुशार.
हा तू डोकं चालवला
हा हा डोकं चालवाय काय मी ह्या जाय वय रे नवा साप गारुड्याच आहे काय डोकं चालवायला?
अक्कल अक्कल चालवली. अरे अक्कल चालवली.
आकली ना हुशार.
हा
मग खांद्यावर होता टावेल, खांद्यावर खांद्यावर.
खांद्यावर का खांद्यावर? हा
हा तुला आज काहीच कळलं नाही काही.
बर.
खांद्यावर होता टावेल, काढला ना हातरला.
हा तिथं बर.
हा पाचच्या पाच एकर जमीन टावेलात बांधली, गाठ मारली आणि खांद्यावर टाकली आणि गावाकडे घेऊन आलो.
ह्याच्या आईचं शान ह्याच्या एक ढेकूळ त्या का पटकरात बसायचा नाही आणि पाच एकर नुसतेच ऐकून घेतो.
का
पाच एकर जमीन टावेलात बांधून गावाकडे आणली.
आणली घराच्या पाठीमागे हातरली.
बर, तुझ्या त्या संडासच्या कडेला
हो हा घरामागे हातरली. म्हणलं आता हे का
लगा बाहेर संडासला गेला तर कोण तुला उभारू देत नाही, तुला जागा एवढी होती बरे.
मग आता करायचं काय?
पाच एकर हातरली हातरली
पाच एकर अशी जमीन हातरली. आता म्हणलं पाच एकरात काय तर लावावं लागतंय म्हणलं.
काय तर लावलं पाहिजे, असं पडत चालत नाही.
आईला म्हणलं आपल्याला पण शेतीतलं काय जमत नाही म्हणलं, लावून टाका ऊस.
हा त्या पाच एकरात एक तसा लय धाडशी माणूस तो.
हा पाचच्या पाच एकरात ऊस लावला. हा
हा पाणी गावाकडे असल्यामुळं.
मग काय दररोज आंघोळ केलं की त्या पाच एकरालाच पाणी जायचं.
हा तुझं आंघोळ कसली करतो आता टँकर न का?
हा आ नाणीचं पाणी तिकडे सोडत होतो रे.
मला वाटलं नदीच्या खालीच बसित होता काही.
काय नदी बोखांडी घेऊन येत होतो काय?
नाही एवढं पाणी जात आहे म्हणजे.
अरे नाही बाबा, पाचच्या पाच एकर ऊस लावला.
हा पाच एकर ऊस लावला.
ऊस चांगला तुऱ्यात आला.
ती नवरदेव ऐकायला लागलं सकाळी गेल्या गेल्या पाच एकर ऊस करून ध्यान ध्यान देऊन ऐकायला तुझ्याकडं.
हा खरं सांगतोय तेवढ्यासाठी सांगतोय या. हा मग ते ऐकायसाठी सांगतोय या.
हा
पाचच्या पाच एकर ऊस तुऱ्यात आला.
पुण्यात आला
आता म्हणलं बाकीच्या ऊसाला तोड आली, म्हणलं आपल्याच ऊसाला तोड नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मी पण गेलो कारखान्यावर.
हा, आता कारखान्यावर तुझं वजन कमी आहे काय?
ए गेलो कारखान्यावर, म्हणलं चिटबाईला काय भानगड आहे, माझ्या ऊसाला तोड का पाठवण आहे?
हे, हा, तोड का पाठवना?
आयला ते म्हणले सुशांत उद्या शंभर टक्के तुमच्या ऊसाला ऊस तोडी पाठव.
सुशांत आता कारखान्यावर आलं म्हणजे काय वजन कमी आहे काय?
आय नाही काय?
कारखाना चालू होता का?
हा हा मग काय बंद पडक्या कारखान्यावर जातोय मी.
म्हणजे तसं ना वजन लय आहे तुझं, मला माहिती आहे.
हा मग ठीक आहे म्हणलं, तिथनं निघून आलो.
हा बर,
घरी आलो की लगेच आपलं खाऊन झोपलो. सकाळी लागा काय पाच पन्नास गाड्या ट्रका माझ्या ऊसाच्या कडेने.
ऊस तोडाचा का होता का पेटवायचा होता?
हा पेटवायचा नव्हता ना गाव.
पाच पन्नास टक्का आले.
आता पाच एकर ऊस म्हणल्यावर हा पाचशे गाड्या पाठवलेल्या, पाचशे पुलती लागली ऊसाच्या कडेने फिरायला.
हा भरपूर आहे, भरपूर आहे. हा हा माणसं हा बराच घ्या.
मग काय लागा आता मी म्हणलो कालवा कशाचा चालू झालाय, उठून बघतोय तर ऊस तुडीवाली. मग त्यांना काय म्हणलं, काय कशासाठी आला? म्हणले तुमच्या ऊसाला पाठवले तोडायला.
ऊसाला तोड आली म्हणून सांगितलं असेल.
हा मग मी पण आपलं गडबडीनं आंघोळ केली, नारळ फोडला की लागली ऊस तोडायला.
माणसं शे पाचशे माणसं.
हो शे पाचशेच्या पाचशे पा, पाच ते दहा मिनिटातच पाचशे गाड्या त्यांनी ऊस भरला.
आबा बाबा बाबा लका लय ऊस झाला असेल मग, लय उत्पन्न काढलं लका.
आले उत्पन्न पाचशेच्या पाचशे गाड्या भरल्या ऊसाच्या, निघाल्या कारखान्याच्या दिशेने.
बर बर बर, ऊसाच्या गाड्या भरल्या लगी लगी.
हा कारखान्याच्या दिशेने निघाल्या, आपल्या कारखान्यावर गाड्या गेल्या.
हा गेल्या का रे?
पण लय मोठा चमत्कार झाला, पहिलीच गाडी पहिल्याच काट्यावर गेली आणि अशी मुळी उचलून असं कारखान्यात टाकतात नाही तर कारखाना बंदच पडला.
गेली. तुझं तोंड चांगलं असल्यामुळं.
तोंडाचा आणि कारखान्याचा काय संबंध आहे?
नाही नाही, तू तू जिथं पाऊल टाकेल तिथला वाटोळच आहे.
होय कळलंय का?
हा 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 हा.
बर मग आता करायचं काय?
करायचं काय?
तिथनं मला फोन आला, मी आपल्या घरी बसलेलो.
फोन आला.
मग फोन आला, म्हणले कारखाना बंद पडलाय, आता करायचं काय?
हा करायचं काय?
आता पाचशेच्या पाचशे गाड्या भरून ऊस नेलेला,
बरोबर आहे. एवढा काय करायचा?
आता तेवढा वाटोळा करून जमतोय का?
नाही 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 नाहीच की.
हा मग गेलो कारखान्यावर, गेलो, परिस्थिती बघितली, खरंच कारखाना बंद पडलेला होता.
हा हे तू आखली ना हुशार.
पण मी आकली ना हुशार, तिथनं पटकन आलो आणि पंढरपूरला गेलो गुराच्या बाजारात.
बर, हा
हा हा माझ्याकडे मी सगळे व्यापारीच जायचं की वैरागचं व्यापारी यायचं, इकडं मालवणीतलं व्यापारी.
पंढरपूरला
अरे त्यांनी नेलं पंढरपूरच्या
मालवंड्याच्या व्यापाऱ्याकडे जाऊ नको, तुला बोकडा सहित विकत घेईल.
का? हा नाही नाही नाही, इथं गुराच्या बाजारात गेलेलो आम्ही.
हा
हा हसतंय कसं बघ.
गाडी घेऊन गेला त्याची.
हा काय सांगायचं, जाताना इंडिका गाडी माझी.
कुठली गाडी घेतली होती रे? इंडिका.
हो इंडिका गाडी घेऊन गेलेलो.
तुझी इंडिका. हे म्हणजे वजनात गेलं पाहिजे, लोकांनी सुद्धा व्यापाऱ्यांनी सुद्धा म्हणलं पाहिजे साहेब आलं.
अरे हा इंडिका गाडी घेऊन गेलो, लागलो बाजारात इकडं तिकडं फिरायला.
हा इंडिका गाडी घेऊन व्यापाऱ्याच्या समोरनं.
हो मग काय, मग अशा पाचशे म्हशी खरेदी केल्या.
हा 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 बाबा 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 एका वळीनच
एका वळीनेच म्हटलं काय व्हायचं तर होऊ दे, पैसे जायचं ते जाऊ दे, पण पाचशेच्या पाचशे म्हशी गावाकडे न्यायच्या.
व्यापाऱ्याकडनं. बर, पाचशेच्या पाचशे म्हशी घेतल्या.
हो मग पाचशे म्हशी घेतल्या.
बर, त्यांना तर गाड्या कमी लागतील काय लागा न्यायला?
आता त्यांना घराकडे आणायला गाड्या कमी लागतील का?
हे लय गाड्या लागणार लागा.
पण एक तर आता माझं पैसे संपलेलं.
संपल्यावर पाचशे म्हशी घेतल्यावर कशाला आई घालायला पैसे राहते काय?
हा हा मी पण काय केलं माहितीये का?
हा, पायवर करून
मी पण डोकं चालवलं आहे का, पायवर करून चालवते ते वरी.
मग काय डोकं चालवलं म्हणजे बुद्धी चालवली म्हण.
आकलीनं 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 डोकं चालवलं.
हा बर,
पाचशेच्या पाचशे मसरं घेतले आणि इंडिकात घातले.
तुझ्या बापानं घातली होती का पाचशे मसर इंडिकामध्ये?
हा इंडिकामध्ये मग मागा तुला पैसे कसं काय तुझं हरवलं रे तुझं मग पैसे.
हा नाही ना, पाचशे म्हशी तुझ्या म्हाताऱ्याने बसवलं का इंडिकामध्ये?
अरे बाबा तुला माहित नाही मी आकलीनं हुशार आहे.
आणि गाडी चालवायला कोण होत?
काय सांगायचं आहे, पाचशे या पाचशे म्हशी आत घातल्या.
हा, आज घातल्या बारकी बारकी तुझ्यावनी तुझ्यावनी,
आता दोन रेडकर राहिलेली बारकी बारकी. मग त्यांना पुढे एकाला टिरिंग वर बसवलं आणि एकाला किन्नर शीटला बसवलं.
आणि ती गाडी वळवायची म्हणल्यावर हा,
मी वर बसलेलो होतो, वरनं त्याला दिशा दाखवायचो रेडकाला, आ आ ती वळवायचं, आ करायचं, आ आ हारण वाजवायचं, मी वर ओ केलं की
आणि ती हंबा करत असेल. ते काय म्हणायचं तू? आणि ती हंबा म्हणत असेल. हा नाही, हा बरोबर आहे. हा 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 करत असेल ती.
असं करत घरापर्यंत आणली.
हा,
अशी मसरत सोडली रानात.
दरवाजा उघडून बदा बदा पडली असती खाली.
हा आला का एखाद्या बोकांनी एक.
हा हा
मग फोन केला कारखान्यावर, म्हणलं पाचशे पाचशे गाड्या उसाच्या इकडे पाठवा.
बर, माघारी बोलवून घ्या.
हा आले की गाड्या.
हा,
आता म्हणलं कामगार कमी पडतेल, गावातली माणसं पाचशे कामाला लावली.
कामगार कमी पडत्यात. हा,
हा उचलायची मुळे की टाकायची म्हणलं मसरात.
मसराला खाऊ दे, काय खायचंय तिथे.
हा लागा तसंच चालू केलं माणसाने, उचलायची मुळी टाकायची म्हशीला, लगे मागा साखर तयार.
हा, टाकायची म्हशीला माग साखर तयार. काय म्हशीला फिल्टर बसवला होता का?
अरे मग मग तुझं पैसे कसं हरवलं रे?
लगा मी कान देऊन ऐका लागलोय तुझं साखर येत नाही.
हा तुला काय खरं वाटलं काय?
हा रसुदी रसुदी नसुदी, आम्हाला तुझं कधी खरं वाटत नाही.
हे चालला का? हा
लागला इथे येऊन बाडाय मारायला.
बरं तुझं कसं काय चाललंय?
हे माझं एकदम ठीक आहे.
काय होतंय
जरा चहाचा कप आला म्हणजे मी सुरळीत चालत वाटायला लागले.
सांगितलंय की.
तिकडे बघून धुवायला चालू आहे.
मग तू हे काय माझी गोष्ट चांगली ऐकत होता काय कान देऊन?
आला का कान देऊन ऐका लागलोय, लय दिवसानं आलाय काय तर सांगशील नवीन जुनं म्हणल्यावर.
नवीन आता तुम्हाला तर मोबाईल उद्या बसू आपण.
तुझंच माझं तसं झालं रे, काय सांगायचं.
काय झालं नको सांगू
बरं माझं राहिलं. तुला देवाधर्माची काय गाणी येते ती का?
म्हणलं हा कुणाची?
गाणी येते ती का देवाधर्माची?
सगळ्याचीच गाणी येते ते आपल्याला, कुठल्या पण देवाची गाणी,
हो, मन भर एखादं देवाचं गाणं.
देवाचं गाणं.
हा भारत वागे ह्याला जरा देवाचं गाणं म्हणू लागा माग.
हा भारत ना
हॅलो, हो तीच म्हणताय गाणं देवाचं, तू माग म्हण.
अरे तुम्ही म्हणा की. अरे मी गाणं म्हणत नाही, मी आता फक्त चांगुणाची कथा लावतो, फक्त चांगुणाची कथा.
काय काय तुझ्या आई लय पोती पोरातली आहे का नाही?
हा काय सांगायचं आहे पोथी पुराणातलं काय पण विचार की.
हा, तुझ्या आईच्या असं डोक्यावर अशा पोत्यात असायच्या, सारखं पंढरपूरच्या कडेने हिंडायची कागद गोळा करून.
हा हा कशाच्या? अरे पोथी पुराणातलं काय पण विचार मला. हा काय पण सांगतो पोथी पुराणातलं.
पण तेव्हा धर्माचंच गाणं व्हायला पाहिजे.
अरे देवाचंच गाणं म्हणतो, पण पोथी पुराणातलं सुद्धा विचार.
म्हणजे पोथी पुराण.
मारुतीची वस्त्रहरण कोणी केली माहिती का?
होय होय.
मारुतीच
वस्त्रहरण गणपतीनं केले.
मारुतीचं वस्त्र हरण गणपतीनं केलं.
हा, गणपतीने केली.
अरे पोथी पुराणातलं काय पण.
अरे रावणाच्या बायकोला रामानं पळवून नेलं म्हणावं. काय लागा पूजा सांगायला लागला.
लगा यायला तिथे तर काहीतरी सांगतील वाटले.
तुम्हाला काय कळतंय काय तो यातलं?
आम्हाला काय ह्यातलं कळतंय?
बरं असू द्या, गाणं कुठलं म्हणायचं?
नाही नाही चांगलं सांगितलं. हनुमानाचं वस्त्र हरण.
देवा धर्माचं गाणं व्हायला पाहिजे.
गणपतीनं केलं
हा बरा म्हणला नाही, रावणाची बायको रामानं नेली.
तस आयला तसं कसं होईल?
अरसर्ग माग म्हणून त्याला गाणं
म्हण म्हण
होय बरं कथा सांगतो.
म्हण.
हा म्हण.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झालाय,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झालाय.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि भक्त चांगुनीच्या वाडीला आला.
झाला केला.
हा, आणि भक्त चांगुनीच्या वाडीला येऊन काय म्हणायला माहितीये का?
काय म्हणाला बाबा?
अर्जुनाने विचार केला त्या वेळेला, अर्जुनाने विचार केला त्या वेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारिला धनतरीला, आणि अर्जुन निघाले पाताळाला ग.
बरोबर त्या वेळेला बर आईला निवसेने
तुझ्या आई फक्त सांगूनाची कथा सांगत सोडली लागती काय?
सांगून कथा लावतोय.
खुशाल लागा त्या मनोज भडकवाडचं लावले हे नालाय का?
ह्याला काय याड्या जाते.
अर्जुन निघाले पाताळाला, भक्त सांगूनाची कथा सांगा ना अर्जुन पाताळाला गेला काय?
अरे मग
काय लागा नालाय काय ती?
नाही नाही नाही, त्याचं काय चुकलं, त्याचं पान फाटलं सर. इकडे पुढे पुढे. नाही नाही नाही, पुढे जरा पुढे नको.
जरा जाणतो झोपतो तुम्ही जाऊ.
ए जरा चाक
अरे जाणतं झोपता जरा तुम्हीच माना गाणं.
लागतो वारवारे माझ्या माग मग
अरे तू गाणं म्हण देवाचं.
असं कर.
तू जर ह्यानं जर गाणं म्हणला का सुशांत, इथल्या बसलेल्या आया बाया उद्या झाडून काढताना तीच गाणं म्हणते त्या, कुठे फिरायला जाताना म्हणले तीच गाणं म्हणते त्या, स्वयंपाक करताना तीच गाणं म्हणते त्या.
हा बरोबर आहे. हे आपले पाहुणे आहे ती तीच गाणं म्हणायला पाहिजे, तीच गाणं म्हणायला पाहिजे.
गाणं म्हणून दाखव त्याला.
संडासात जाताना तीच गाणं,
आई देवा धर्माचं गाणं म्हण
देवा धर्माचं गाणं म्हणतो. हा कान कान बोळ घालून आहे का?
का बोट घाल नाही का?
झाले
झालं काय?
सुरत बाई दोन बावलाची जोडी
बरं
अरे वा,
कवीत भाजली.
बरं गुड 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 good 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 good.
जरा लांब सारखा माझ्या अंगात येते,
हा कुठला उठवणार आहे काय?
तुम्ही लांब सारखा.
तिन्यावर देव कान देऊन ऐकायला मन मन.
देवा धर्माचं म्हणतो.
हा मन मन.
तू जरा लांब सारखी, तुझा वास येतो रे.
हे काय येऊ इकडे माग माग मन.
दोन बामणाची जोडी कवीत भाजली.
अरे वा, बर हा
पुन्हा एकदा म्हण, पुन्हा एकदा म्हण, पुन्हा एकदा गाणं म्हण.
असं कर, वासारी घेतो का वासारी?
नाही नाही पुन्हा एकदा गाणं म्हण.
तू काय करायला, तू काय करतो?
हो हे माझं काय, माझी माझी सोय करावं. तू म्हण म्हण म्हण.
दुखाले रे.
माझ्या पोटात दुखायला लागले रे.
सुशांत झालं माझं काय नाही.
नाही नाही, नीट गाणं म्हण, गाणं म्हण.
नाही नाही म्हण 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 म्हण. तुला आहे तुझ्या आईची शपथ आहे.
मला सोबत
नुसतं नुसतं नुसतं
मला लहान उरकत नाही हो.
बाया माणसाला मध्ये घेतोच काय? म्हण देवाचं गाणं.
ह्याला पण हाणायचा.
दोन बोंबलाची जोडी
गाणे देवाकडे तोंड करून म्हणावं लागतंय.
तुमको तव्यात भाजली,
देवाकडे तोंड करून गाणं म्हणावं लागतंय.
तव्यात भाजली, जावई बसला जेवायला सासू पाजली.
बरं बरं.
अगं आयो. येड्या जातीचा लगा मारायला लागला काय?
मला का पण सासू पाटली म्हणत असते ती
ए पाचशे म्हणलं काय मी?
हुशार लागा गाणं काय म्हणले माहित आहे का?
हा
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाय बसला जेवाय सासू पाजली म्हणे.
हा.
बरोबर आहे. हे आपलं पाहुणं असते म्हणून तुमच्या तू काय काय बोल भेल कसलं तुम्ही रे? मी असं का म्हणलोय?
मग काय म्हणला?
बाया बाया पंक्चर झाल्या त्या.
नाचायच्या कमी आल्या त्या.